हर्षल, हर्षल आहे होय.
हा बोल साहेब. काय आहेस काय?
ती तुमची म्हातारी कुठे?
म्हातारी गावाला गेली बाहेर.
गावाला गेली का?
हा.
का हो?
अहो आज मी सगळं मागचं काढलं होतं डिटेल. गावात अतिक्रमण कुठं कुठं झालंय त्याचं सगळं काम माझ्याकडे आलं बघायचं.
हा.
मग कोणाच्या नावावर जास्त अतिक्रमण केलंय, कोणी कोणाच्या नावावर पीटीआर आहे, त्यावेळेस तुमच्या आईच्या नावावरती एक वाडा निघालाय.
वाडा
हा, ते जो आत्तापर्यंत कोणालाच माहित नाही ते वाडा कोणाचा आहे काय, ते तुमच्या आईच्या नावावर आहे ते. तर तुमची आई कुठे आहे, तिला आत्ता मार्केट किती, म्हणून तुम्ही तुम्हाला सांगायला आलोय.
म्हणजे कसंच काय ते आपला वाडा गावातला
हा, त्या वाड्यावर आईचं नाव आहे तुमच्या, आईच्या नावावर आहे.
आईच्या नावावर तुम्ही
मग आई कुठे आहे तुमची त्यांना माहित नाही. मग त्यांना ती गावात आत्तापर्यंत चर्चा होती, ती मी काढलं शोधून ती, आणि ती सापडली, आणि ती आता लाखाच्या कोटीच्या भावात जाईन.
कुटीच्या आई बाहेर गेली गावाला,
बरं त्यांना घेऊन माझ्यापाशी या,
त्यांना आणावंच लागेल का?
त्या स्वतः लागते तिथं. ओ त्यांच्याशिवाय काय आहे ती, त्यांचे वारसदार कोण येतं काय आहे ती सगळं नंतर आलं.
आम्हीच आहेत ना वारसदार.
आधी अं नाव तुमचेच असणार.
वारसदार
आता तो मुलं बाळ लेक तुमचं काय असेल ते, पण आईच्या परवानगीशिवाय पुढं हलणार नाही, त्यामुळे त्यांना घेऊन या माझ्यापर्यंत.
काय ना ते गावाला गेला तो.
हा मग त्यांना घेऊन या.
घेऊन या तुम्ही आणि तुमच्याकडे तुम्ही.
ठीक आहे.
बरं ती अं, चहा पाणी पिऊन जा की.
हा हा मी घेऊन येते.
चहा पाण्याचा नाही विषय, नको नको चहा पाणी, मला पुढे जायचंय, मला काम आहे. हे सगळं अतिक्रमणाचं आज आजच्या आज सगळं होणार आहे. ते काय आहे, काही लोक आडवे लागतात, त्यामुळे महाराष्ट्र शासनाच्या गाड्या, दोन पोलीस, सगळं सगळं तहसीलदारांनी नियोजन लावलेलं आहे, त्यामुळे मला तिथं स्वतः हजर राहावं लागणार आहे. ती तुम्हाला सांगायला आलतो अर्जंटली.
आज जावं लागेल का?
हा बघा तुम्ही शोधा.
अहो ते कुठं यार काय माहिती, आपण हाकलून लावले त्यांना, आता ते कुठं भेटावं बरं?
आता वाज नव्हतं घराच्या बाहेर काढायला पाहिजे. आता कुठे गेली आणि कुठं नाही बघावं लागेल.
आता माहित नाही बाबा, त्यांची चर्चा बिर्चा काहीच नाही, तर कुठं हुडकाव त्यांना? आणि ती म्हणते आजच आणा म्हणून.
अरे ते पहिलं काय झालं ना भांडणं फिरणं, त्या एका मंदिरात होतं, आपण जाऊन बघू तिकडे आहे का.
चला बरं उठा.
बरं.
आई बघा की इथं बसली.
काय आई
सासूबाई,
अगं आई, तुला किती शोधलं आम्ही.
हा ना आत्या, अहो तुम्हाला किती हुडकला आम्ही कुठं कुठं माहिती आहे, अख्ख्या गावात हुडकतो आम्ही तुम्हाला.
अगो बाई. हा
आणि असं काय पदर दाखवते आम्हाला?
ओळखलं काय?
अगं अगं मला वाटलं इथं निवद ठेवाय त्या तिचं आल्यात, मला वाटलं देते आणि मला भाकर तुकडा म्हणून मी वाटत केली.
आई ग.
अहो आम्ही आहेत की तुला एवढं, अहो आम्ही आहेत की तुम्हाला.
हा ना आई.
आणि इतके दिवस कुठं गेलते बाई? मी रोज जगते इथं कोरभर भाकर दिल्या निवदा पाणी आव आणि जावाई बी आता आल्या दंडवट घ्यायला. इतके दिवस कुठं गेलं होतं?
आ- अगं आई, आम्हाला माहीतच नव्हतं.
वर्ष झालं अगं. मला कळतंय ना कशामुळे लेक सून जागे झाल्या जावाई. आणि सहा महिने झालं कळलं बायडे, मी देवापाशी आहे, देव मला पाठीशी सांगतो, सारं माहिती होत.
मग तुला माझ्यापाशी नाही येता आलं का?
कसं आहे?
सासूबाई बारू माही दार उघड होत, का नाही आलं माझ्या दारात तुम्ही?
मग
आता कशी सोयऱ्याच्या दारात जाऊ? हा
मी तुझी लेक नाही का?
आम्हाला वाटलं लगेच इच्छित माघारी.
अगं मस्त आहे, सोयऱ्या दारात कितीक दिवस असतं पावन सारा दोन दिवसाचा बाई.
असं नको बोलू आई.
चल नाही घरी, घरी चल आई, चल ना घरी.
हा कळलं ना, मूड देतो तर बायकोच्या नाचण्याने नाचतो. बायको भाकर सुद्धा नाही टायमाला देत, तेव्हा काय झोपला होता काय ना, आता जागा झालाय.
ना आता म्हणतो चल घरी. आई जाऊ दे, मी आहे तुला, तू चल माझ्या घरी.
हा तू नांदाय गेल्यावर माघारी कोण येतंय बघाय, आई मेली का जिथे.
आहे मी शोधत होतो तुला.
मग
इकडे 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 तू ये पोरा, ए इकडे.
आई चूक झाली माझी दाजी, गप्पा तुम्ही.
हा?
चल घरी आता, परत नाही कधी बाहेर काढणार तुला घराच्या.
आत्या चूक झाली आमची, चला घरी.
हा आता बरं म्हणता येतंय चूक झाली, सांभाळायचं ना पहिले मग. आज
मला कळतं ना, असं गबुळ असलं तरच आई आई, संपलं की मेली आई. मला कळालं ना तुम्ही कशामुळे आलात. गावातला वाड्याचा तर पैसे याच्यात माझ्या नाव आहे म्हणून म्हणून जागा झालात तुम्ही, मला कळलं ना तुम्ही वाड्यासाठी आलात. चला आई म्हणाया
नाही
तसं नाही
इतके.
हो आत्या, तसं काही नाही.
आई,
अगं असं कुठं झालंय, मला देवान सर माहिती सांगितलंय, मला सांगायची गरज नाही लागत, मला माहिती झाली सहा महिने झालं. हा
अरे आम्ही महिना झाला तुला सापडायचा प्रयत्न करतोय. या
आणि मला तर माहितच नव्हतं तुला यांनी बाहेर काढलंय म्हणून.
अहो पोलीस चौकीच्या फेऱ्या घालू घालू दमलो मी.
मग
आलाय का तुला आई सांभाळता येत नाही का नीट? हा
दाजी चूक झाली माझी,
अजून दोन तीन वाडा त्याच्या.
कळत नाही तुला काय हाल चालल्यात आईचं इकडं?
चल नाही तू घरी आता,
आई तू चल माझ्यासोबत, माझ्या घरी राह, मी तुला सांभाळून चल.
येईन घरी बाबा, पण तुम्ही मला सांभाळलं तर ठीक.
हा.
हा
संभळीन.
सांभाळतो आत्या आम्ही.
नाही तर नुसतं गबाळ घेऊस तर नको तेवढं त्या
नाही नाही नाही,
नाही नाही, असं काही नाही आत्या, चुकलं माझ्याकडनं, मी नव्हतं असं करायला पाहिजे.
वाड्याचं.
चल चल घरी उठ.
चला चला,
हा येते एक शब्दात, पण तुम्ही शेवटपर्यंत सांभाळ पाहिजे ना.
नाही हा शेवटपर्यंत चल.
हा शरणाचा आधी देव आहे तर जबाब देवाच्या देखता
हम्म
चला
कल्याण
चला, नाही
चल.
हो.
आता काय असं करणार.
हा.
हा
घासगोड लागायला तुम्ही गेल्यापासून.
जावायचे जाताना हुलग्याच.